अहमदनगर लोकसभा निवडणुकीत ठिकठिकाणी पैसे वाटप दिशाभूल मारहाण पाटलाग लुटमार झाल्याचे प्रकार समोर आले जिल्ह्यात आचारसंहिता भंगाच्या दोनशे छप्पन तक्रारी झाल्या असून अडीचशे तक्रारी निकाली काढण्यात आल्या तर सहा तक्रारी कार्यवाहीसाठी प्रलंबित आहेत विखे लंके यांच्या समर्थक कार्यकर्त्यांसह काही शासकीय अधिकारी देखील तक्रारींमुळे संशयाच्या भोवऱ्यात सापडले राहता तालुक्यातील काहींवर देखील गुन्हे दाखल झालेत निलेश लंके यांनी कुठे आणि कसा भ्रष्टाचार झाला यावर पालकमंत्र्यांसह प्रशासनावर गंभीर आरोप केले मी प्रशासनात काम करतो मी सुद्धा गेले कित्येक वर्षापासून ह्या प्रशासनाबरोबर काम करणार आहे आमचे राजे महापौर होते नगरसेवक येते ते पास्टरमध्ये आमचे विक्रम भैया नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या लहानपणापासून राजकारण पाहिलं एवढंही एकतर्फी आम्ही प्रशासन पाहिलं नाही साहेब एवढं एकतर्फी प्रशासन खरं नाही पाहिलं तुम्हाला मी तर प्रूव करून देईन आम्ही हातबल झालो आम्ही आजबाज झालो आमच्या कार्यकर्ता तरी आमच्या माझ्या म पुतण्याच्या ऑफिसवर सावेडीच्या उपनगरात तो ऑफिसला बसलेला होता काही कार्यकर्त्यांना घेऊन त्याच्या म तिथं जर पंचवीस पोलिसांना जाऊन त्याचा ऑफिस जर चेक करीत असेल तर हा कुठला प्रकार आमचा शरद पवार नावाचा एका गावचा सरपंच चिचोंडी पाटीलचा पन्नास पोलीस जाऊन त्याला जर ग्रामपंचायतमध्ये ओढून त्याला दमबाजी केली हा कुठला प्रकार ही कुठली दडपशाही हे सगळं चुकीच्या पद्धतीने या प्रशासनाला हाताशी धरून अहो माझ्या आज आज नगरदक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे अधिकारी काम करतात ज्या वेगवेगळ्या टेबलवर काम करणारे बहुतांश कर्मचारी हे उत्तरेचे प्रवरानगरचे त्यांना काल परवा हातीला बातमी काय का मिटिंगद्वारे सांगितलं सगळ्यांना मोबाईल काढून घेत त्यांनी सांगितलं शेवटच्या टप्प्यात जेवढं करता येईल तेवढं करा त्यातच प्रकार मी ऐकलं मी एका शेवगावच्या भाषणात सांगितलं पण त्याचा प्रकार समोर आला ना अधिकाऱ्यांनी बोगस मतदान केलं अधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या त्या ठिकाणी टेबलवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बोगस मतदान केलं कर्मचाऱ्यांनी बॅलेट ठेवलं भाजपच्या उमेदवाराचं हा माझ्या किती मा, ही मा, लोकशाहीच नाही राहिलं लोकशाहीची हत्या आहे लोकशाहीचा खुन्या अहमदनगरच्या माग मागच्या क्राईम रेट बघितला मागच्या तीन महिन्यातला त्याचा सतत वाढतं आणि आज हा महत्वाचा दिवस आहे त्या दिवशी असे गुन्हे करतात हे गृहमंत्र्यांचं फेलियर समजायचं का अहो गृहमंत्र्यांचं आहेत पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे गुन्हेगार शोधाना आत्ता मला त्या सकाळपासून दहा वेळा फोन आल्या आमच्या श्रीवंदा मतदारसंघातल्या बनपिंपरी गावामध्ये भूत ताब्यात घेतलं त्या पी आयला मी दहा वेळा फोन केला हा जातो पाहतो मी फोन केल्यानंतर पोलीस गाड्यासुद्धा काढून घेतल्या हा प्रकार चुकीचा आहे ना पण पिंपरीमध्ये आत्ताच्या परिस्थितीत जर भूत कॅप्चरिंग होत असेल तर हे कोणतं आहे ही कोणची परिस्थिती याचा अर्थ पोलीस प्रशासन हे पूर्णपणे मॅनेज आहे okay. पोलीस okay. प्रशासन म्हणजे कर्मचाऱ्यांना मी देत नाही पण हे अधिकारी पूर्णपणे मॅनेज आहे एका डीवायस आमच्या राष्ट्रवादीच्या शेअराध्यक्षाला दम देऊन सांगितलं तू जर ह्या निवडणुकीतने एक्झिट नाही घेतले तर तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करू बघ हा पालकमंत्र्यांचा फोन एका डीवायस पीने सांगितलं एका पी आयने माझा फक्त टेटस ठेवा म्हणून माझ्या नालेगावच्या कर्मपवराला दिवसभर पोलीस स्टेशनला टे, उचलून उचलून आणि कारण काय सांगितलं खेचण्याचं काय म्हणतात ना नाईन स्केचिंग काय अरे जे चांगल्या घरचे पोर चांगली परिस्थिती सक्षम घरचे पोरांना त्या पद्धतीच्या आरोपामध्ये तुम्ही दिवसभर बसून धावता म्हणजे किती गैरप्रकार आहे ना केलं साहेब म्हणजे सत्तेसाठी सत्तेसाठी भुकेलेले लोक आहेत अहो तुमच्या पायाखाली वाळू सरकली तुम्हाला पराभव मान्य झाला ना म्हणून हे तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या निवडणुकीच्या पेक्षा तुम्हाला जर गन गंभीर काही गोष्टी सांगितल्या ना तुम्ही शॉक होता शॉक होताना होतान तुम्ही अरे तुम्ही राजकारणात एवढ्या टोकाला जाता है? तुम्ही या संदर्भात निवडणूक आयोगात अरे काय आता तुला सांगतो भाऊ काय आता कोणाकर तक्रार करावं हेच कळा ना आम्हाला या अरे या सगळ्या प्रकारामुळं माझं मत तिथे वाढणार आहे चुरशीच्या निवडणुकीत एक एक मताला किंमत असते मत मिळवण्यासाठी गैरप्रकारांचा वापर झाला की नाही याची पडताळणी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर आहे खरं खोटं समोर येऊन कायद्याचा धाक निर्माण करून संबंधितांना कठोर शासन होणार का या प्रतीक्षेत सामान्य मतदार आहेत तुम्हाला या बाबतीत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर करा धन्यवाद